नमस्कार. रम्या आणि वसू बोलत असतात. रम्या म्हणते, आई काहीतरी कर, पण या नंदिनीचं तोंड बंद कर. ती आपल्याला वाटलं शांत आहे, ती काही करणार नाही, पण ही गरीब गायच आपल्याला जास्त त्रास देणार आहे. ती मूर्ख काव्या काहीच नाही, त्याच्यापुढे ही नंदिनी खूप डेंजर आहे. कारण ती बोलून नाही तर ती करून दाखवते. ही नंदिनी ना मोहित्यांची मांजर देशमुखांची वाघीण बनण्याच्या आधी तिच्या गळ्यात आपल्याला पट्टा घातलाच पाहिजे. आई, आई काहीतरी कर, नाहीतर तिला समोर बघितलं ना तर माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा वसू म्हणते, तू चिडचिड करू नकोस बाळा, आपण नक्कीच काहीतरी करूया, पण या नंदिनीच्या ना नंदिनीचे पंख आपण छाटून टाकूया, ती खूप फडफड करायला लागली आहे. तेव्हा रम्या म्हणते, ती दिसते तशी नाहीये, तिने सगळ्यांना बरोबर आपल्या जाळ्यात ओढलं आहे. मामी मामांना काय हवं काय नको ते बघितलं आणि तिने आपल्या बाजूने करून घेतलं आहे. आता जीवाला सुद्धा आपल्या बाजूने वळवण्याचा ती प्रयत्न करत आहे. पार्थच्या मनात तर ती आधीपासून आहेच. ती सगळ्यांची मनं जिंकायच्या आधी आपल्याला काहीतरी बॉम्ब टाकलाच पाहिजे. आता रम्या आणि वसू विचार करत असतात. तर इकडे रूममध्ये जीवा येतो आणि बघतो तर काय, त्याचे कपडे सगळे व्यवस्थित नीट लावून ठेवलेले असतात. इकडे अस्ताव्यस्त काही पडलेलं नसतं, एकदम रूम टकाटक आवरून नीटनेटकी ठेवलेली असते. ते बघून जीवाला खूपच राग येतो. जीवा म्हणतो, काय मुलगी आहे नाही, या नंदिनीला किती सांगितलं की माझ्या कपड्यांना हात लावत जाऊ नकोस, तरीसुद्धा ती मुद्दाम करते. किती वेळा सांगायचं हिला, मला असा नीटनेटकेपणा नाही आवडत, मला असा पसाराच आवडतो. काय गरज होती तिला माझ्या कपड्यांना हात लावायची? आता माझा मला एक कपडा मिळत नाहीये असं म्हणून तो कपाटातले सगळे कपडे इकडे तिकडे करत असतो. तेवढ्यात त्याला एक शर्ट मिळतं. ते शर्ट त्याला काव्याने गिफ्ट केलेलं असतं. त्या शर्टकडे तो बघत राहतो आणि त्याला सगळ्या आठवणी आठवायला लागतात. कसं काव्याने त्याला गिफ्ट दिलेलं असतं आणि कसं दोघे हॉटेलमध्ये बसून छानपैकी गप्पा मारून सगळं ते रोमॅन्टिक क्षण त्याला आठवत असतात. आणि लगेच त्याला समोर काव्या आठवते. पार्थदादाशी लग्न केलेलं मंगळसूत्र तिच्या गळ्यात असतं, ती काव्या आठवते आणि तो रागाने ते शर्ट फेकून देतो आणि दुसरा शर्ट शोधत असतो. तेवढ्यात नंदिनी रूममध्ये येते. नंदिनी म्हणते जीवा, आणि जीवा पटकन मागे वळून नंदिनीकडे बघतो तर जीवाच्या छातीवरचं ते काव्या लिहिलेलं नाव नंदिनी बघते आणि नंदिनीला मोठा धक्काच बसतो. नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. नंदिनी म्हणते, जीवाच्या छातीवर नाव आहे काव्याचं, कोण असेल ही काव्या? आता नंदिनीला मोठा प्रश्नच पडतो. आता जीवा पटकन ते नाव लपवण्याचा प्रयत्न करतो, कोणतं तरी शर्ट घेतो आणि पटकन घालतो. तेव्हा नंदिनी म्हणते, एक मिनिट जीवा, जीवा तुमच्या छातीवर एक टॅटू कोरला आहे, त्यावर काव्या असं नाव आहे, हीच ना ती काव्या जिच्यावर तुमचं एकतर्फी प्रेम होतं? तेव्हा लगेच जीवा म्हणतो हो. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा जर एकतर्फी प्रेम असेल तर तुम्ही तिच्या नावचा टॅटू का कोरलात? गिफ्ट वगैरेचं ठीक आहे, मी समजू शकते, पण तुम्ही तिच्या नावचा टॅटू कोरलात, मला नाही वाटत की हे एकतर्फी प्रेम असेल. हे दोन्हीकडून प्रेम असल्याशिवाय असं होऊच शकत नाही. आता नंदिनीला मोठा धक्काच बसलेला असतो. आता नंदिनी काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.